नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत MSRTC म्हणजेच महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची ऑनलाईन बस तिकीट तुम्ही कशा पद्धतीने बुक करू शकता तुमच्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये. आता तुम्हाला तिकीट घेण्यासाठी कोणत्याही डिपोवरती किंवा कोणत्याही एजन्सीला भेट देण्याची आवश्यकता नाहीये, तर तुम्ही तुमच्या STचा जे बस तिकीट आहे तुम्ही कुठून कुठपर्यंत जाणार आहात आणि कधी जाणार आहात हे सगळे काही डिटेल्स टाकून तुम्ही सहजरित्या STचा बस तिकीट तुम्ही बुक करू शकता. आणि त्यासाठी तुम्हाला लॉग इन कसं करायचंय आणि त्यासाठी तुम्हाला सीट कशी निवडायची आणि पेमेंट करून तुम्हाला तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करायचंय याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर काही डाऊट असल्यास मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. ऑनलाईन STचा बस तिकीट तुम्ही कशा पद्धतीने बुक करू शकता. या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला गुगलमध्ये किंवा ब्राउझरमध्ये कोणत्याही MSRTC हा तुम्हाला सर्च करून घ्यायचंय. सर्च केल्यानंतर आता या ठिकाणी या पोर्टलवरती यायचंय. या पोर्टलवरती आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन बुकिंगचा ऑप्शन दिलाय, यावरती टिक करून तुम्हाला ऑनलाईन तिकीट बुक करायचंय. परंतु त्या अगोदर जर तुम्हाला बस स्थानकातील वेळापत्रक जर बघायचं असल्यास तुमच्या कोणत्याही डिपोचा वेळापत्रक तुम्ही या ठिकाणी PDF मध्ये त्या बसचा म्हणजे त्या डेपोचा जिकडे काही बसेस जात असतील त्याचा वेळापत्रक तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करून बघू शकता. जर तुम्हाला ॲपमध्ये जर तिकीट बुक करायचं असल्यास ॲप देखील दिलाय, देखील ॲपमधून तुम्ही तिकीट देखील बुक करू शकता इथून देखील. तर आपल्याला या ठिकाणी ऑनलाईन बस तिकीट बुक करण्यासाठी ऑनलाईन बुकिंग ई तिकीट आरक्षित करणे यावरती टिक करायचंय. यावरती टिक केल्यानंतर या ठिकाणी लॉग इनचा जे बटन दिलाय लॉग इन वरती टिक करायचंय आणि या ठिकाणी तुमचा युजर नेम टाकायचंय आणि पासवर्ड या ठिकाणी तुम्हाला द्यायचंय. जर तुम्हाला पासवर्ड माहिती नसेल तर या ठिकाणी फॉरगेट पासवर्ड करू शकता, किंवा जर तुम्ही या वेबसाईटवरती नवीन असाल तर या ठिकाणी रजिस्टर या पर्यायावरती टिक करायचंय आणि इथून तुम्हाला रजिस्ट्रेशन कंप्लीट करून घ्यायचं आहे. आता रजिस्ट्रेशन मध्ये काय कंप्लीट करायचंय, सर्वप्रथम रजिस्ट्रेशन मध्ये त्यांचं नाव, संपूर्ण तुमचं नाव टाकायचंय, gender, date of birth, mobile number, email ID, password जे की तुम्हाला लॉग इन करते वेळेस लागणार असेल. त्यानंतर by sign up I agree to terms and condition यावरती टिक करायचंय आणि या ठिकाणी रजिस्टर या पर्यायावरती टिक करून तुम्हाला सर्वप्रथम रजिस्ट्रेशन कंप्लीट करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लॉग इन या पर्यायावरती यायचंय आणि या ठिकाणी जे युजर नेम तुम्ही ठरवलात ते युजर नेम आणि जे पासवर्ड तुम्ही ठरवलात ते पासवर्ड या ठिकाणी टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी एकदा लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचं नाव, आणि असे काही डिटेल्स दाखवतील, ज्यामधून जर समजा तुम्हाला कुठून कुठपर्यंत जायचं आहे, म्हणजे तुम्ही कुठून निघणार आहात त्याचा लोकेशन या ठिकाणी द्या, कुठून निघणार आहात आणि कुठपर्यंत. समजा आपल्याला पुण्याला जायचंय किंवा पुणे किंवा इतर कोणतंही जर तुम्हाला जायचं असल्यास ते तुम्ही या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करू शकता. कुठून कुठपर्यंत जायचंय हे डिटेल्स तुम्हाला द्यायचंय. त्यानंतर कोणत्या तारखेला तुमचा प्रवास आहे, कोणत्या तारखेला तुम्ही निघणार आहात ते तारीख तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर आता या ठिकाणी बघा, सर्च केल्यानंतर त्याचे जेवढे काही बसेस असतील त्या बसेसचे या ठिकाणी लिस्ट येईल, जे की आता या सध्याच्या या तारखेमध्ये फक्त एकच बस अवेलेबल आहे, जे की कुठून कुठपर्यंत जाणार आहे, स्टार्टिंग पॉइंट काय आणि एंडिंग पॉइंट कोणतं आहे, टायमिंग काय आहे, एकदा तुम्हाला इथून तपासून घ्यायचंय. सकाळी 5ला निघणार, 6:45ला आपल्याला तिथं सोडणार एंडिंग पॉइंटला. तर तुमच्या अकॉर्डिंगली तुम्हाला कोणत्या टायमिंगला निघायचंय आणि कधीपर्यंत पोहोचायचंय, कोणत्या टाइमची बस हवी आहे, हे सगळे डिटेल्स तुम्हाला एकदा तपासून घ्यायचंय. त्यानंतर बघा या ठिकाणी बुक केलेले आतापर्यंत सीट किती आहेत आणि अवेलेबल सीट किती आहेत हे देखील दाखवणार आहे. तर तुम्हाला काय करायचंय, सिलेक्ट सीट या ऑप्शनवरती तुम्हाला टिक करायचं आहे. सिलेक्ट सीट यावरती टिक केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी व्ह्यू सीटचा बटन दिला जाईल, जे की व्ह्यू सीट वरती तुम्हाला टिक करायचंय. हे एवढं करताच या ठिकाणी कोणते सीट अवेलेबल असतील ते यामध्ये देईल, जे की हे लेडीजचा ज्या कलरमध्ये आहेत, जसे की हे रिझर्व आहेत, रिझर्वच्या कलरमध्ये लाईट पर्पलमध्ये सिनियर सिटीजनसाठी अलग, पिंक अलग, म्हणजे पिंक लेडीजसाठी अवेलेबल जे असतील अवेलेबल या ठिकाणी व्हाईटमध्ये असेल, जे की अशामध्ये व्हाईटमध्ये अवेलेबल असतील सीट. जर तुम्हाला बुक करायचं असल्यास अशा पद्धतीने तुम्हाला तिकीट जे असेल ते सीट नंबर तुम्हाला बुक करायचे. तुम्हाला कोणती सीट हवी असेल ते सीट तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. आता या ठिकाणी सीट तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी पॅसेंजर डिटेल द्यायचे आहेत, म्हणजे जो कोणी प्रवासी प्रवास करणार आहे त्या प्रवाशाचं नाव, त्यांचं वय, त्यांचं जेंडर. त्यानंतर या ठिकाणी हे सीट नंबर ऑटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर या ठिकाणी जनरल जर महिला असतील तर महिला सन्मान योजना या ऑप्शन मधून याचा देखील यूज करून तिकीट सवलती या ठिकाणी मिळवू शकतात तिकीटमध्ये. जर नसेल तर या ठिकाणी जनरल हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे तुम्हाला. त्यानंतर सिलेक्ट प्रूफ मध्ये असेल तर सिलेक्ट करा, नसेल तर सोडून द्या. त्यानंतर बघा या ठिकाणी जो कोणी ट्रॅव्हल पॅसेंजर आहे, जो कोणी प्रवासी आहे त्यांचा मोबाईल नंबर या ठिकाणी द्यायचा आहे.
मोबाईल नंबर दिल्यानंतर पे अँड बुक यावरती तुम्हाला टिक करायचं आहे. पे अँड बुक यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक पेमेंटचा ऑप्शन दिला जाईल, जे की या पेमेंटच्या मेथडने आता जसं आपल्याला पेमेंट आहे, जेवढं काही टोटल पेमेंट असेल ते पेमेंट करण्यासाठी यावरती तुम्हाला टिक करायचंय. यावरती टिक केल्यानंतर एक QR code दिला जाईल, जे की QR code किंवा क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डच्या माध्यमातून देखील तुम्ही पेमेंट करू शकता. ऑनलाईन तुम्हाला याच्यातून तुम्हाला पेमेंट करून घ्यायचं आहे QR कोडच्या माध्यमातून. जे की पेमेंट एकदा कन्फर्म केल्यानंतर आता पेमेंट संपूर्ण या ठिकाणी सक्सेस झाल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी एक जे प्रिंटआउट असेल या ठिकाणी तिकीटचा प्रिंटआउट तुम्हाला जनरेट होईल, जे की ज्यामध्ये ticket number, bus service number देखील दिला जाईल आणि बसचा टाईप काय, ऑर्डिनरी आहे का दुसरं कोणतं आहे आणि कुठून कुठपर्यंत जाणार आहात आणि ईमेल ID आणि कस्टमरचा mobile number, passenger mobile number हे सगळे डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी दाखवतील. आणि तसेच या ठिकाणी किती जण जाणार आहेत, त्यांचं नाव काय, त्यांचं वय काय आणि त्यांचं लिंग कोणतं आहे, मेल फिमेल जे काय असतील ते, सीट नंबर आणि हे सगळे डिटेल्स तुम्हाला दाखवतील, जे की प्रिंट वरती टिक करून तुम्हाला याचा प्रिंटआउट तुम्हाला घ्यायचा आहे, जे की तुम्हाला प्रवास करते वेळेस हे प्रिंटआउट तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं राहणार आहे. तर तुम्हाला प्रिंटआउट तुमच्या सोबत घेऊन जायचं आहे. आता या ठिकाणी बघा, आता तुम्ही केलेले तिकीट बुक केलेले आतापर्यंत जे काही तिकीट बुक केलात तुम्ही ते बघण्यासाठी देखील या ठिकाणी माय तिकीटचा जे ऑप्शन दिलाय यामधून तुम्हाला बुक तिकीट डिटेल्स या ऑप्शन मधून आतापर्यंत तुम्ही जे काही तिकीट बुक केलात त्याचा या ठिकाणी हिस्ट्री देखील राहणार आहे, जे की यावरती टिक करून तिकीट नंबरवरती टिक करून तुमचं या ठिकाणी पुन्हा एकदा तुम्ही या ठिकाणी तुमचं जे काही तिकीट असेल ते डाउनलोड करू शकता इथून देखील. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घर बसल्या तुमच्या मोबाईल मधून एकदम आरामात तुम्हाला कोणत्याही डिपोला न जाता एसटीचा प्रवास जे असेल तुम्ही घरून देखील सीट तुम्ही बुक करू शकता. एसटीचा बस तिकीट तुम्ही कशा पद्धतीने बुक करू शकता हे समजलं असेल. जर यामध्ये काही डाऊट असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. आशा करतो मित्रांनो तुम्हाला एसटीचा बस तिकीट कशा पद्धतीने तुम्ही बुक करायचं हे समजलं असेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.